नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिल्हा परिषद शाळा गांधीनगर वाठोडे येथे शाळा प्रवेश उत्सव संपन्न. शाळेमध्ये बैलगाडीवरून त्यांनी मिरवणूक काढून रॅलीमध्ये विविध घोषणा दिल्या. चला चला शाळेला चला अशा घोषणा देण्यात आल्या. पूर्ण गाव या बालकांनी दुमदुमून दिलं. त्यानंतर सांबळ वाद्य वाजवून गाणे व नाचकाम करण्यात आले. त्यानंतर शाळेवर सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना नवप्रवेशित बालकांचे स्वागत करण्यात आले व विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके व शैक्षणिक साहित्य शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. त्यानंतर शाळेचे यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर शिक्षणाशिवाय तर उपाय नाही असे सांगितले. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष धवळू गांगुडे, शांताराम पवार, रमेश महाफले, साहेबराव ठाकरे, गजरध महाफले, लंगड्या महाफले, सुमनबाई महाफले, शामराव सोनवणे, वैशालीबाई, रमीला महाफले, उर्मिला महाफले, अंगणवाडी कार्यकर्ता संगीता ठाकरे, संगीता गांगुर्डे, उज्ज्वलाबाई काळीबाई भुये, जेजीराम महाफले, सामाजिक कार्यकर्ते अनिल महाफले, शामराव खांडवी, भाऊराव महाफले, शांताराम वाघ आदी उपस्थित होते. नाशिक जिल्हा संवाददाता गोविंद ठाकरेची रिपोर्ट.